अच्छा, हा बोल.
हवी ना.
आता हे काय किती म्हणजे नारळ किती घ्यायचं?
एक अख्खा नारळ घ्यायचा आहे.
एक अख्खा नारळ.
नारळ,
आणि म्हणजे क्वांटिटी तसं तू सांग. म्हणजे एक नारळ घेतला सपोज, आता ह्याला इम्पॉर्टंट पहिले चल आपल्याला हे सांग, साहित्य सांग.
एक अख्खा नारळ, कोथिंबीर, जिरं, लसूण, मिरची, एक वाटी आगळ, म्हणजे जसं खोबरं असेल तसं आगळ घ्यावं लागतं आपल्याला, आणि मीठ आणि थोडीशी साखर.
हम्म हा ओके. पण
जर आपल्याला साखर हवी असेल तर साखर, नाही तर मग नाही घालत साखर.
ओके पण सपोज आता आपलं आगळ आता प्रत्येक ठिकाणी भेटतोच, पण कोणाकडे आगळ नसेल,
तर आपल्याला कोकम जे असतात, आमसूल म्हणजे कोकम, ते आपल्याला गरम पाण्यात भिजत घालावे लागतात, मग त्याचा ज्यूस येतो.
हा आता सपोज एक नारळ आहे तर एका नारळाला किती साधारण कोकम घ्यायचे?
एक वाटी कोकम खूप झाले.
एक वाटी.
ही ही वाटी भरून कोकम असते तर ते गरम पाण्यात भिजत घालायचे एक दहा पंधरा मिनिटं, त्याच्यातून व्यवस्थित ज्यूस येतो आणि ते मग गाळून आपण त्याचा ज्यूस सोलकडीत टाकू शकतो.
ओके. हम्म म्हणजे ते नरम होतात हा पंधरा.
हा, ते नरम होतात, गरम पाण्यात घातल्यावर ते नरम होतात.
ओके, ठीक आहे, चालेल. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता हे काय करायचं?
आपण पहिले खोबरं वाटून घेऊया मिक्सरमध्ये.
ओके.
आपण त्याच्यात गरम पाणी घालायचे. गरम पाणी घातल्यामुळे त्याचा खोबऱ्याचा जो ज्यूस असतो तो एकदम थिक येतो. जे दूध असतं खोबऱ्याचं ते एकदम थिक येतं गरम पाणी घातल्यामुळे.
हा, असं अंदाजाने टाकायचं का पहिले खोबरं वाटून घ्यायचं? म्हणजे खोबऱ्यामध्येच टाक.
नाही नाही नाही, पहिले पाणी टाकायचं गरम, खोबरं टाकल्याच्या नंतर पाणी टाकायचं,
ओके.
त्याच्याने तो ज्यूस एकदम थिक येतो.
हम्म
आता आपण नुसतं खोबरं आणि पाणी टाकून वाटलंय.
हम्म
आता आपल्याला कोथिंबीर, दोन चार मिरच्या, जसं आपल्याला तिखट हवंय तसं, लसूण, जिरं, थोडंसं मीठ.
हम्म मीठ मीठ तेव्हाच टाकायचं का नंतर असं?
हो हो, नंतर टाकलं तरी चालेल, तेव्हा टाकलं तरी चालेल. आणि एकदम थोडीशी किंचित साखर टाकायची आपल्याला, किंचित, जसं आपल्याला हवी आहे.
ओके, पण साखर टाकतातच का?
नाही, आपल्यावर आहे, आपल्याला टाकायचं.
पण ऍक्च्युली टेस्ट छान येते ना साखर
हा, साखरेने टेस्ट येते, थोडीशी टेस्ट येते, पण आपल्यावर आहे, आपल्याला टाकायचं तर आपण टाकायचं.
टाकल्याने. हा,
आता आपण मिक्सरमधून गाळून घेतलंय, मिक्सर लावून घेतलंय. आता आपल्याला हे गाळायचंय,
चमचा तो देते.
एकदा गाळून घ्यायचंय आणि अजून एकदा आपल्याला पुन्हा मिक्सर लावायचं गरम पाण्यात.
असं कितीदा मिक्सर लावून प्रोसेसर करायचं?
दोन दोन वेळा फक्त
दोन वेळा, म्हणजे त्याचा पूर्ण पाक चोथा असं.
येईपर्यंत.
ओके.
त्यानंतर आपल्याला आगळ घालायचं. भांडं छोटं असेल तर आपण एक साईडला काढू शकतो. जाळणी थोडी मोठी घ्यायची, त्याच्याने काय होतं हे सगळं एकत्र निघतं.
पटकन अं, एकत्र निघतं ना.
आपली पुरणपोळीची जाळणी असेल तर ती खूप मस्त आहे आणि फास्ट होतं. ही छोटी जाळणी
याच्यात अं, हिरवी मिरचीचाच वापर होतो ना, लाल मिरची नाही ना, सुकी मिरची.
नाही नाही हिरवी मिरची
हम्म. आणि जर सपोज कोणाला तिखट नको हवं असेल, पण तिखटच छान लागतं पण.
तिखटनी चव येईल.
ओके.
आता आपण हा पूर्ण जो चोथा काढलाय तो पुन्हा टाकायचा आहे.
हा पण एवढा उरलाय तो पण आता त्याच्यात.
हा जो उरलाय तोही त्याच्यात टाकायचा आहे आणि थोडंसं अर्धी वाटी गरम पाणी टाकून पुन्हा आपल्याला वाटायचं आहे.
ओके. पुन्हा मिक्सरला.
हा पुन्हा आपल्याला मिक्सरला वाटायचं आहे. हे लास्ट आहे आपलं. आता आपण हे शेवटचं काढलंय, हे लास्ट आहे. ह्याला पण आपण तसंच गाळून घ्यायचं जसं पहिले गाळलं.
आता आता ह्याच्यामध्ये काय जास्त नारळाचा चोथा उठ म्हणजे काय हे नाही ना आता.
जे राही हा थोडंसं मिल्क जे राहिले त्याच्यात गरम पाणी घातल्यामुळे थोडंसं मिल्क जास्त येतं ना दूध नारळाचं, आणि ते घट्ट येतं गरम पाण्यामुळे.
ओके. हम्म. हा.
शक्यतो पुरणाची जाळी वापरली तर खूप छान आहे, त्याने खूप चांगलं गाळलं जातं. आपण आता रस पूर्ण दोन्ही वेळेचा काढला, ह्याचा कलर आहे ग्रीन, थोडासा पिस्ता कलर आला.
ओके. हा.
आता आपण त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, एकदम थोडंसं, कारण आगळमध्ये मीठ असतं.
आणि मगाशी पण टाकलेलं ना खोबरं.
हा आपण मगाशी टाकलेलं, आत्ता थोडंसं टाकायचं.
हा.
त्याच्यानंतर हे आपण टाकणार आहोत आगळ.
हो माय गॉड, एक नंबर.
हे आपण टाकलं आगळ. आत्ता तुम्ही बघाल की याचा कलर कसा झालाय.
हा.
Yes, Malvani style solkadhi guys, बघा एक नंबर.
आता आपण आपल्यावर आहे, आपल्याला घट्ट हवी आहे की पातळ हवी आहे. मी थोडंसं पाणी टाकते.
ओके, पण ऍक्च्युली ही पातळच असते ना?
छान असते हो, पातळ चांगली लागते, पण मी थोडंसं माझ्या अंदाजाने पाणी टाकते.
पातळच. हम्म. याला काय फोडणी बिडणी द्यायची नाही हा.
नाही नाही, फोडणी वगैरे काहीच द्यायची नाही.
<laughs> हा,
थोडंसं हे, ही आपली झाली सोलकढी. आता वरून आपण टाकायचे कोथिंबीर.
ओके. ओ वाव, ही वरूनच टाकायची, मस्त. तोंडात आल्यावर एक नंबर वाटते पिताना ना.
आता याचा कलर झाला आहे पिंकिश.
मस्त.
ही झाली आपली सोलकढी. आता तू ही सोलकढी टेस्ट कर.
मी मी करण्यापेक्षा
हं. नाही, तूच कर, तुला कळेल कशी झाली.
अरे यार पहिले तू टेस्ट कर. आता तू बनवली माझी फर्स्ट रेसिपी यार, तू टेस्ट कर ना. <laughs> नाही तू पहिली, मग नंतर मी.
भारी आहे.
नक्की.
तू आता टेस्ट कर.
गाईज, सोलकढी एक नंबर, खतरनाक. ह्याच्यात आहे ना पिताना जी कोथिंबीर येते आपल्या दाताखाली, कोथिंबीर आपल्यासाठी चांगलीच असते आरोग्यासाठी. पण ही कुठली नॉनव्हेज नॉनव्हेज तुम्ही खाल्लं असाल, म्हणजे कुठल्याही मालवणी हॉटेलमध्ये तुम्ही गेलात तर नॉनव्हेज खाल्ल्यानंतर तुम्हाला सोलकढी ही ऑप्शनलला असतेच. किती स्पेशालिटी आहे बघा आमच्या मालवणी लोकांची, हाय की नाही? तर तुम्हाला येस, आता माझी ताई सांगणार तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला, माझी आईची आणि माझ्या ताईची रेसिपी कशी वाटली ही मला नक्की कमेंट करून सांगा. आणि या ना, आवडली असेल तर लाईक करा.
शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
Yes, bye.